ठेवा. उजवा पाय बॅक घ्या. उजवा आणि डावा एकदा alternate change. One, full stretching करा. वन, बॅकला बरोबर. Two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, फिफ्टीनला holding, full stretch, बॅकला stretch. One, two, three, four, five. Same opposite breathing घ्या. One, two, three, four, five. श्वास भरून घ्या. मागचा पाय फोल्ड करा. उजवा पाय फोल्ड, उजव्या हातानेच पकडा. वन, पायांमध्ये डिस्टन्स ठेवा. टू, पाय जास्तीत जास्त वरती उचला. Three, four, five, six, seven, eight, nine, ten. ब्रिदिंगवरती focus करा, मगच आसन येतं. सेम अपोजिट घ्या. फाय फोल्ड. वन, उचला पायवरती. Two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Relax. दोन्ही हात कमरेवरती, तिकडे तोंड करा. उजवा पाय उजवीकडे, डावा पाय डावीकडे. One, two, three, yes, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen, ट्वेंटीला holding. पाय, उजवा पाय जेवढं होता होईल तेवढं शक्य होईल तेवढं वरती उचलण्याचा प्रयत्न करा. One, two, three, four, five. Same opposite. One, two, three, four, five. Breathing घ्या. उजवा पायाने उजवा पाय फोल्ड करा, त्याचा अंगठा पकडा उजव्या हातानेच. तुम्हाला येत नसेल तर वॉलचा आधार घ्या, पण करा. वन, सरळ स्ट्रेट, पाय फोल्डिंगचं झालेलं आहे. यस. वन, टू, नीवरती फोकस करा, नीला बेंड बेंड करू नका. Four, five, six, seven, eight, nine, ten.
Same opposite. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Relax. फ्रंटला समोर मगाचीच पोझिशन असू द्या. उजवा पाय डावीकडे क्रॉसमध्ये जाऊ द्या, डावा पाय उजवीकडे क्रॉसमध्ये. जर तुम्हाला कुणाचं डिस्टर्ब होत नसेल तर फ्रंटला फेस करा, नसेल तर एक तीच पोझिशन राहू द्या. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty. Holding. उजवा पाय डावीकडे hold. One, two, three, four, five. Same opposite. One, two, three, four, five. थोडंसं ब्रिदिंग घ्या. उजवा पाय उचला समोर क्रॉसमध्ये, त्याला दोन्ही हातांनी लॉक करा. उचला पाय समोर, दोन्ही हातांनी पकडा तुमच्या पायाला, पंजाला अप अँड डाऊन. पाय सरळ स्ट्रेट ठेवा, पाय फोल्ड करू नका. वन, पाय सरळ स्ट्रेट, सूचना ऐका, पाय सरळ straight. Two, up and down पंजाला. Two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Same opposite पाय घ्या. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Relax. Breathing घ्या, श्वास भरत दोन्ही हात वरती, बॉडीला फुल स्ट्रेचिंग. काउंटिंग टेन ते twenty. One, up and down. Two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen. Holding, holding, full stretch. टाचावरती उचला compulsory. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Down. दोन्ही पाय जास्तीत जास्त अंतर, क्रॉस टचिंग घ्या. उजवा हात डाव्या पंजाला स्पर्श केला, कंपल्सरी वरती यायचंय. परत श्वास भरायचा, परत डावा हात उजव्या पंजाला स्पर्श, उजवा हात घ्या डाव्या पंजाला स्पर्श. वन, परत ब्रिदिंग घेत वरती. टू, कंपल्सरी वरती या, सूचनेकडे सूचना फॉलो करा. थ्री, Five, six, seven, eight. सांगितलं, श्वास भरा, वरती या, परत श्वास सोडा, परत झुका. Ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen. Holding. उजव्या हाताने डावा पंजा पकडा सर्वांनी. वरच्या हाताकडे नजर ठेवा. One, two, three, four, five. Same opposite. One, two, three, four, five. श्वास भरत वरती, पायातलं अंतर कमी करू नका, इन आउट घ्या. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. दोन्ही गुडघे जुळवा, दोन्ही पाय जुळवा. नी रोटेशन घ्या. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Opposite. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Relax.